नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवकाली सतरा क्विंटल किमान दर पाच हजार पाचशे ऐंशी रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर पाच सहा हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती भोकर आवकाली आठ क्विंटल किमान दर सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार चारशे अकरा रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे पंचावन्न रुपये. सोलापूर आवकाली सहा क्विंटल किमान दर पाच हजार नऊशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे वीस रुपये, सर्वसाधारण दर सा पाच हजार नऊशे रुपये जात आहे. लाल तूर अकोला आवकाली तीनशे पाचशे बावन्न क्विंटल किमान दर पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार नऊशे साठ रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे. लाल तूर अमरावती आवकाली आहे तीन हजार तेहतीस क्विंटल किमान दर सहा.